vaijapur Times या डिजिटल न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. नमस्कार, मी संजय पगारे आपल्यासाठी घेऊन आलोय दिवसभरातील घडामोडी. चॅनलमध्ये नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. वळूया बातमीपत्राकडे. कौटगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाची काल्याच्या कीर्तनाने सांगता. कौटगाव, टेंभी, जातेगाव येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी गोदावरी धाम सरला बेटाचे मठाधिपती हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज यांच्या काल्याचे कीर्तनाने झाले. कीर्तनादरम्यान संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचे विवेचन करताना महाराजांनी भगवान श्रीकृष्णाच्या बालचौर्य लीलांचे भावपूर्ण वर्णन केले. सायंकाळी स्वामी विश्वनाथ गिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून शिव महापुराण कथा संपन्न झाली. यावेळी बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज, रामभाऊ महाराज, चंद्रकांत महाराज, विठ्ठल महाराज अवताळे, जनार्दन गागरे, रामचंद्र सावंत, पांडुरंग चामे, अशोक ठेंग महाराज, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरु गोविंद सिंह जयंतीनिमित्त वैजापुरात गुरुद्वारात लंगर प्रसादाचे वाटप. गुरु गोविंद सिंहजी जयंतीनिमित्त वैजापुरात वैजापूर येथील गुरुद्वारात वाचन, भजन व प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमानंतर उपस्थित भाविक व शहरातील नागरिकांना लंगरचा महाप्रसाद देण्यात आला. यावेळी विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते धनराम सिंह राजपूत यांचा सत्कार करण्यात आला. गुरुद्वाराचे गुरुजी यांनी भजन सादर केले. कार्यक्रमात शहरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दर्पण दिन. या निमित्ताने बाळशास्त्री जांभेकर यांना वैजापूर शहरात ठिकठिकाणी अभिवादन. मराठी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांना दर्पण दिनानिमित्त मंगळवारी तारीख 6 रोजी वैजापूर शहरातील पालिकेच्या वैजनाथ वाचनालयात पत्रकार व ग्रंथालय वाचकांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. पत्रकार प्रशांत त्रिभुवन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धुंडराम सिंह राजपूत, प्राध्यापक आबासाहेब कसबे, विलास मस्के यांच्यासह शहर व तालुक्यातील पत्रकार, वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह दर्पण दिनी नागेबाबा मल्टीस्टेटकडून पत्रकारांचा सत्कार करण्यात आलाय. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त मंगळवारी तारीख 6 रोजी नागेबाबा मल्टीस्टेट शाखा वैजापूरच्या वतीने शहर व ग्रामीण भागातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकारांना दैनंदिन डायरी, दिनदर्शिका व गुलाब पुष्प देऊन गौरव करण्यात आला. दर्पण दिनानिमित्तानं वैजापूर तालुका पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली आहे. दर्पण दिनानिमित्त मंगळवारी पंचायत समितीच्या विनायकराव पाटील सभागृहात आयोजित कार्यक्रमात वैजापूर तालुका पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी सर्वानुमते बिनविरोध जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदी फैसल पटेल, उपाध्यक्षपदी बाबासाहेब धुमाळ तर सचिवपदी मनसूर अली सय्यद यांची निवड करण्यात आली. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले.
नूतन पदाधिकाऱ्यात किशोर साळुंके, दीपक बरकसे व राहुल त्रिभुवन, आवेज खान, विलास मस्के, सुयोग वाणी, विशाल त्रिभुवन, शुभम लुटे, किरण राजपूत, गौरव धामणे यांच्यासह आजी माजी ज्येष्ठ पत्रकारांचा देखील समावेश करण्यात आला आहे. यासह वैजापूर ग्रामीण पत्रकार संघाची देखील नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. वैजापूर ग्रामीण पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. शिवबंगला येथे 6 जानेवारी रोजी दर्पण दिनानिमित्त झालेल्या बैठकीत अध्यक्षपदी तैमूर सय्यद, उपाध्यक्षपदी अरविंद पवार तर कार्याध्यक्षपदी बाबासाहेब गाणार, तसेच संघाच्या सचिवपदी नितीन साळुंके, सचिवपदी बाबासाहेब पवार, कोषाध्यक्षपदी सोमनाथ तांबे, सहकोषाध्यक्ष विजय जाधव व रामदास भागवत यांची निवड करण्यात आली आहे. तर प्रसिद्धी प्रमुखपदी विजय मोगल यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. ज्येष्ठ पत्रकार तसेच पत्रकार संघाचे माजी पदाधिकाऱ्यांचा देखील या कार्यकारिणीत समावेश करण्यात आला आहे. आजचे बातमीपत्र येथे समाप्त. बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी पाहत राहा vaijapur Times. धन्यवाद.